गडकोटाची बुलंदपणाची निशाणी म्हणजे चोर दरवाजा. वेढा पडलाच तर गुप्तपणे पलायन करता यावे यासाठी ही रचना केलेली असते. सह्याद्रीतील अनेक गडकोटांवर अशी गुप्त रचना केल्याची आपल्याला बघायला मिळते. चला तर मग आज आपण श्रीमान रायगडाचा चोर दरवाजा असलेल्या वाघ दरवाजा पाहूयात ड्रोनच्या नजरेतून. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडाचा विस्तार हा प्रचंड मोठा आहे व या ठिकाणी राजधानीत शोभतील अशा अनेक वास्तू आहेत. स्वराज्याची ही राजधानी पाहण्यासाठी अनेक शिवप्रेमी रायगडावर दरवर्षी भेट देत असतात आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांना व भूतलावर आश्चर्यकारक अशा या किल्ल्यास नमन करत असतात. रायगडावर आजही अनेक वास्तू अशा आहेत ज्यांना फार कमी शिवप्रेमी भेट देतात. यापैकीच एक म्हणजे वाघ दरवाजा. आज्ञापत्रात लिहिले आहे की किल्ल्याचा एक दरवाजा हा ऐब थोरलाच आहे. याकरिता गड पाहून 1, 2, 3 दरवाजे तैसाच चोर दिंड्या करून ठेवाव्यात. वाघ दरवाजा किल्ल्याच्या दक्षिण दिशेत असलेला एकमेव दरवाजा असून याची बांधणी आपत्कालीन स्थितीत गडावरून बाहेर पडण्याकरता आणि शत्रूंना फसवण्यासाठी करण्यात आली होती. येथे येण्यासाठी 860 मीटर उंच अशा बालेकिल्ल्यावरून दक्षिणेत असलेल्या कुशावर्त तलावाच्या मागील बाजूस अदमासे 145 मीटर खाली उतरावे लागते. वाघ दरवाजाची समुद्रसपाटीपासूनची उंची ही 715 मीटर आहे. हा दरवाजा म्हणजे किल्ल्याच्या महादरवाजाची हुबेहूब प्रतिकृती, फक्त आकाराचा फरक तेवढाच. यादवांची राजधानी देवगिरी हा दुर्ग स्थापत्याने उत्तम जरी असला तरी त्या गडास फक्त एकच वाट असल्याने शत्रूंना हा गड जिंकता आला. दुर्ग स्थापत्याची उत्तम माहिती असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणूनच वाघ दरवाजाची दूरदृष्टी ठेवून निर्मिती केली व त्यामुळेच 1689 साली मुघलांनी किल्ल्यास वेढा घातल्यावर राजाराम महाराज आपल्या सहकाऱ्यांसह वाघ दरवाजा मार्गेच गड उतरून जिंजीस गेले होते.
वाघ दरवाजाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे इथून खाली उतरण्यास महादरवाजाप्रमाणे वाट नसून खाली सरळ कडा आहे आणि खाली उतरण्यासाठी कातळरोहणाची कला अवगत असणे आवश्यक आहे. पूर्वी येथून कातळरोहण अथवा दोरखंड लावून उतरता येत असे. रायगड किल्ल्याचा हा अभेद्य वाघ दरवाजा पाहिल्यावर शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीपुढे आपले आपोआपच हात जोडले जातात. रायरी या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला शिर्के, मोरे हे प्रबळ झाले होते तेव्हा त्यांच्या ताब्यात गेला. पुढे ज्यावेळेस बहमनी सुलतानाचे तुकडे झाले त्यावेळेस तो निजामशाहीच्या ताब्यात गेला, परंतु त्याला फारसे असे कोणीच महत्त्व दिले नाही. मात्र त्यांची काही जुजबी बांधकामे आजही रायगडावर आहेत. पुढे महाराजांच्या लक्षात आले की पुरंदरच्या तहाच्या वेळेस उत्तरेकडील जे सैन्य आहे ते घाटमाथ्यावरून सहज येऊ शकले, परंतु जवळजवळ 300 सह्याद्रीचे घाट उतरून कोकणात येऊ शकले नाहीत. म्हणूनच महाराजांनी कोकणात राजधानी करण्याचे ठरवले. त्यांचा अभ्यास करत असताना रायरी त्यांच्या पसंतीस पडली, कारण रायरी ही सावित्री नदीने जोडली गेलेली आहे, त्यामुळे आयात निर्यातही होऊ शकते. घाटमाथ्यावर जाण्याचाही मार्ग आहे. आणि ज्यावेळी राजधानी करण्याचे ठरवण्यात आले, साधारणतः हे 70ला ठरले आणि 74पर्यंत बांधकाम पूर्णही झाले. पहिल्यांदा 1665मध्ये सुरतेवर हल्ला केला त्यावेळेस सिंधुदुर्ग किल्ला बांधला गेला व 70मध्ये पुन्हा सुरत लुटली तेव्हा जे काही धन मिळाले त्यात त्यांनी रायरी बांधली. आपल्याला महाराज हे फक्त जय जयकारापुरताच माहिती आहेत, पण ते एक वास्तुतज्ञसुद्धा होते. त्यांना विज्ञानाचे विविध विषय हे अवगत होते, त्यांनी अभ्यासही केला होता. त्यामुळे राजधानीचा किल्ला म्हणून आपण रायरीचा किल्ला ठरवल्यास त्याला एक बाजूने चढायला वाट आहे. तोच दरवाजा शत्रूने रोखल्याने आपत्कालीन परिस्थितीत काय करायचे? त्यामुळेच महाराजांनी मागच्या बाजूस ही एक दरवाजा बांधण्याचे ठरवले. हा दरवाजा त्यांना वापर करायचा नव्हता, कारण तो आपत्कालीन दरवाजा होता. वाघ या शब्दाचा अर्थ असा की ज्याची कोणाची हिंमत असेल, वाघाचे ज्याचे काळीज असेल तोच या दरवाजाचा वापर करू शकतो. म्हणूनच बोलीभाषेत त्याला वाघ दरवाजा असे नाव मिळाले. आजही रायगडावरील हा वाघ दरवाजा खालून पाहिल्यासही दिसत नाही आणि वरून बालेकिल्ल्यातून पाहिल्यास सुद्धा दिसत नाही. असा हा ऐतिहासिक वारसा लाभलेला वाघ दरवाजा महाराजांचा इतिहास सांगतोच, पण महाराजांचा दूरदृष्टीपणा हाही स्पष्ट करून जातो.
मित्रांनो, श्रीमान रायगडावरील वाघ दरवाजा हा एक वास्तुशास्त्राचा उत्तम नमुना आहे. येथून उतरावं म्हणजे वाघाचं काळीजच हवं असा हा वाघ दरवाजा आज आपण पाहिला. हा वाघ दरवाजा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. आत्ता आपण या व्हिडिओचा करूयात एंड. भेटूयात पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.